पिहू चला आंघोळीला बाबू, चल चला चला आंघोळीला चला. वू. तर चला आता आम्ही इकडं आंघोळ करणार आहे. दाजीनं पाणी चालू केलंय. हा सुट्या अय सुट्या, चला पिवडी पिसती इकडं. पण मी
चल पिहू, चल चल चल.
हा लय गार लागते पाणी. अयो काय नको अयो. थांब की, थांबा थांबा,
खालचं काढ की मम्मा,
भरलं भरलं भरलं.
हा, करा आंघोळ आता. पूजा राहू दे, पूजा राहू दे, राहू दे, राहू दे, भरायचं राहू दे.
अरे भरायला गेला.
ती खालचं काढती मग. थांबा पिहू.
पाण्याचा वास येते काय?
साबण आणा की. गेली
गेली बाई.
काय
अयो लाईट गेली.
लाईट गेली.
लाईट गेले?
हा
अयो चेष्टा लावली का काय लाईटीने?
तुझी आंघोळ झाली ना?
अग साबण लावायची अजून तवर आंघोळ झाली.
अंग झालं.
नुसतं चांग भलं शंभू शंभू केलं.
पिऊन तिथंच उभा राहिली या.
पिवड्या पिवड्या का आंघोळीला आले?
म्हणलं ना बारा वाजता लाईट जाते.
हम्म
चला आपला टप घेऊ.
जाऊ दे आता, टपातल्या आंघोळ करा.
चला. आम्हाला ती टप.
काय तुम्ही आंघोळ केल्या नाही का?
आम्ही बी नाही, मामीने मी कुणीच नाही आंघोळ केली.
बारा वाजून गेला का तुम्ही अजून आंघोळ केल्या नाही का? तुम्हाला काय लाजा बीज आहेत का नाही? कृष्ण उठ की त्याच्यात ना का काय?
मामा तुम्ही पण आताच आंघोळ केली
मी मा मी गडी माणूस आहे, बाया माणसाने पाठच करायची असते सूर्य उगवायच्या आधी सूर्या संग.
होय. मम्मीने केली की मग मम्मीने केली की.
हा ते बाय माणूस आहे का तुमचं सांगतोय की आता ओल्ड लेडी झाले.
ओल्ड आम्ही न्यू लेडीज का?
हा अरे कृष्ण उठ
कृष्णा
उठ, मला आंघोळ करू दे. दाजी
चल चालवलं मामीने.
मला भिजवलं मी.
पाण्याचा वास येते विहिरीतलं पाणी उपसा हाणता का नाही कधी?
अरे काल सगळं पाणी निघलं होतं ना, त्याच्यामुळे पहिल्यांदा खालचं पाणी आलत.
होय होय, तिच्याकडे दाखव.
मास कासाव आहे ना त्याच्यात ती.
होय
नाही काल काल सगळं पाणी निघलं होतं, भुईमुग भिजवून घेतला ना काल.
होय, काय ला काय पाण्याने चेष्टाच केला का?
हा हाय टाकीकच भरली, जा त्याच्यात असं.
टाकीत होय.
हा
आयो आता काय खरं नाही. थांबा मी आता हे उदर
पाणी करायचे.
बसात बसतान की.
हा
उद्या येतोय बारा वाजेपर्यंत.
मी गेली असते तर अजून चालू झालं.
नको. ह्या ही पेता पिता का पाणी?
नाही.
नाही, आंघोळीला.
मग काय करतात? फक्त आंघोळ का?
म्हणजे धुणं भांडी.
दोन भांडे ना, नाहीतर मी जायचो आतमध्ये, पुन्हा लोक म्हणायची बघा कसली घाणेरडी तिथं.
हा.
नाही.
आज कशाला जाताय?
तू
थांब आता.
घरात जायचंय आता.
टाक. अयो
नाही घसरा लागल.
अयो, हीच हिर म्हणायचं आपलं काय आता.
दमाने.
ही राय की तिकडं.
आह. अयो. तर ही हाय एक हजार लिटरची टाकी आणि आता मी याच्यात अशी उडी नको
नको.
धरलं पाईप.
नको बाबा, लय हे ताई लय काचल गं ही तर मला तर वाटतंय मी बसलो का ह्याच्यात.
आमच्याचा
अयो फुटल फुटल बिटल.
मामा ते किती दबत या,
काय सांगता येत
हा
ते किती दबत या.
काय सांगता येत नाही.
होय नाही ना.
नको दादा, नको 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 नको.
एक तगडी.
ए, परत निघायचं नाही, निघायचं नाही,
खालीवर हा
तिथं यायचं नाही.
निघायचं नाही परत. जायचं
निघायला
आपले डरवा
आतमध्ये शिरतंय पण बाहेर निघत नाही.
नको.
शिरता येतं पण ते निघता येत नाही बाहेर.
थांब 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 थांबा एक मिनिट. असं आ. आ. ए ह्याच्यात काय नाही ना आतमध्ये साप बीप का?
अरे वा, इरुळा इरुळा.
राहिला का उभा? उभा राहिला ना, लाग ना तात्या.
कशी फिलिंग येते मामा?
पिवळं पप्पा कुठे येतं?
बिहा वाटतंय आत नाही खरंच काय नाही ना आत?
नाही काय असतंय त्यात.
अरे रोज जागलेलं आहे किती.
पप्पा कुठे इथं?
थांब बघतो तरी.
दिसतंय का? छानबीन हो रही है.
काय नाही काय नाही, खाली बुडून बघतो जरा.
ए
वाढली का डुबकी? साबण दिला असतं लावायला, पण नको त्याच्यात.
नको लय घाण पाणी होईल, तुम्हाला धुण्याच्या लायकीचं पण राहणार नाही.
हा परत दुसरा. हा आता नाही, कॉक चालू करून सगळं पाणी सोडून द्यायचं आणि दुसरं त्याच्यात भरायचं.
छी,
हा मित्रांनो, ही कॉक चालू करून सगळं पाणी सोडून द्यायचं, नंतर ह्याच्यामध्ये दुसरं भरायचं. नाही तर तुम्ही माणसाला पांडू डरमात उडी मारली पांडूने, आता ह्यांनी काय करायचं तसंच धुणं बिणं जाणार.
नाही नाही, ह्यो की भरलेली आहे तर
हे भरलेले.
इकडे डरम आहे तर हे आपलं कसं आहे, हा धुणं बिणं धुवायला मस्त आहे हे पाणी.
आता सकाळ लाईट येणार सहा वाजता.
आयला आतमध्ये छान वाटतंय. आता मी काय करतो, मांडी घालतो.
कृष्णा उठ की मला जा की जा की.
आ, कृष्ण यायचं का तुला?
त्याला बिव वाटतंय.
आवा ही इथं पाणी असं बुडबुड्या मारायला लागलं, जे घाबरून तिकडे गेली ना वर ते आलीच नाही.
लय भारी वाटतंय लगा. ओ कृष्णा ये यायचं का? ये की बाबू, लय भारी वाटतंय. थांब मी आता कोक मधनं येतो खाली. हा
इथून
खाल नाही तो.
आता कॉक चालू करून दिला की सगळं पाणी बाहेर निघ, नवीन भरावं लागेल परत.
परत दुसरं करायचं चांगलं. इटायचं काय दगड.
आ, मित्रांनो अशी अं, मी पहिले काय करायचो याच्यामध्ये हं.
ओ येतो पाणी या.
याच्यामध्ये शिरायचो असं, इथं आवाज घुमतो आतमध्ये आणि मग मी गाणे म्हणायचो आणि आवाज घुमला की लय भारी वाटायचं.
हा, आणि गाणे म्हणायचं. आणि मला आणायचं त्या बॅलर मध्ये असं मुलक असं म्हणायचं, बघ कसा आवाज येतोय, असं करून ऐकत बसायची मी.
हा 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 आणि समजा मी आता आत गेलो, वरनं झाकण लावलं का मग मी निघल का नाही?
<laughs>
कसा निघशील?
मग मी कसं करणार?
हा
मग तुम्ही कोक मधनं बाहेर यायचं.
कॉक मधनं का?
हा.
नाही मग मी काय काय समजा समजा मी आत गुतलोच, मला लय बे वाटतं असल्या असल्या ह्याच्यात जायला.
आ हा.
आतमध्ये गुतलो तर काय कसा करेल मी, कसा फोडेल ह्याला?
फुटन फुटन का ते?
फुटणारच नाही, फुटणार हे.
कसं काय जरी केलं तरी फुटन का?
ह्याला जर असं हलवलं तर फुट
नाही ना, पडणार सुद्धा नाही.
पडत पण नाही. मला हे झाकणच करावं लागला.
हा, झाकणालाच पुश करायचं.
झाकण निघल का? पण माझ्या प्रेशरने निघल का झाकण हे?
हा, निघतं.
काय निघल ही इथं बघायचं का एकदा?
इतकं पॅकनी नाही लावत.
नको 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 नको
एकदा बघायचं. हा
नको दमच्या की होईन की आतमध्ये.
नको. झाकण फेकून दे मग तिकडं. <laughs>
हो, मला भ्या वाटतंय बाबा. काय काय माणसं तर आतमध्ये जाऊन आईस बाथ घेतात.
हा, मला नाही माहित.
आईस बाथ माहिती का? राईस बाथ माहित नाही का?
Rice ice.
Ice bath, राईस बाथ माहित?
नाही.
आईस बाथ म्हणजे ह्याच्यामध्ये झिरो मायनस मायनस झिरो पेक्षा खाली टेम्परेचरचं पाणी असतंय, म्हणजे बर्फाच्या खालच्या लेवलचं,
बर्फ.
हा.
म्हणजे एवढं थंड पाणी, त्याच्यामध्ये बर्फ आणि त्याच्यामध्ये जाऊन अशी शांत बसतात पाच दहा मिनिटं, त्याला आईस बाथ म्हणतात. अं, कधीही घेतले का तो स्टीम स्टीम घेतली का जिम मधली?
नाही नाही.
नाही, जिमच माहित नसेल आपल्याला, संबंधच नाही आपला आणि जिमचा कधी.
<laughs> जिम मध्ये मी कशाला गेली या.
हा
पाणी पण भारी वाटतंय का नाही?
मस्त, आता खाली डुबकी मारतो.
नाही.
One two three action.
हो खो किती धरलेलं सोडतोय का? कुठे गेला?
कुठं मारते दिसना सुद्धा म्हणून.
कुठे कुठे कुठे?
नाही धरलंय कसं.
आला आला आला.
हम्म
हे लाग नाही तेच नको हे करू.
माझा दम किती मिनिट आहे बघा.
नको.
नको.
थांब, फक्त फक्त बघ, मी ते जातो की. हा दम बघा, टायमिंग लावा वरत्या.
हम्म, हम्म.
Ready, rolling camera.
हा, Action. वीस सेकंद. हा, पंचवीस सेकंद.
बस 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 तात्या. हे बस झालं. इकडून ये, तिथंच नको वरती येऊ, इकडे गेलाय तू. दिसत येत ये की पुढं, तिकडं कुठं? बास लय दम आहे लय.
केस कसले भारी आले तर.
पंचेचाळीस सेकंद.
पंचेचाळीस सेकंद
हम्म.
अजून राहिलो शकलो असतो बरं का, पण कशाला एवढं कोणी हाताने कुठाने करायला सांगितलं तर.
हम्म.
अजून पंधरा सेकंद तर राहू शकलो असतो. पंचेचाळीस सेकंद ना?
हा.
मला भिजव.
आता नको.
नको नको
आ-
नको नको नको.
आता, आता नको.
आता नको. हा, ओके. पंचेचाळीस सेकंद दम चालू शकतो पाण्यामध्ये, ते पण असं एक मिनिटापर्यंत दम चालू शकतो, बरोबर का नाही?
मोटर कशाने चालू करतो? लाईट नाही की.
हम्म.
मग चला मग आपला पवायला.
कशाला आता?
आता इथं एवढा मोठा पोहतोय की थंड थंड पाण्यात.
काय ह्याच्यात काहीतरी आहे का ग?
नाही.
नाही काय सुद्धा.
मला असं टोचून गेलं काहीतरी.
गबार.
बारकुस मास असत मग.
<laughs> मला बाहेर काढा, मला नको ह्याच्यात.
निघणार नाही पप्पा तुम्ही.
ए, निघणार नाही पप्पा तुम्ही.
<laughs>
घालतो का? आ!
ओ मामा, ते दबतय तिकडून, त्या साईडने दबतय.
काय नाही, हे ह्याच्यावर बसायचं, ह्याच्यावर. हे कसं आहे,
हम्म.
हा, हे नाही बरं या.
हा हे नाही बरं असतंय. तर चला मित्रांनो, मस्त वाटलं, छान वाटलं अंघोळ करून या उन्हातानाचं.
चला उठ कृष्णा. हं? झालं का? उठ, तिथं पाणी चालू करायचं.
आणि आज मी जाणार आहे जेऊरला, सॉन्ग शूट करायचंय मला, एक अल्बम सॉन्ग शूट करायचंय.
हा
आज संध्याकाळी प्रॅक्टिस आहे आणि उद्या सॉन्गचं शूटिंग आहे.
उठ की कृष्णा, टब भरू दे मला. उठ लवकर, उठ लवकर, उठ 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 की दुसरं पाणी भरायचंय.
तर आज ताईपाशी होतो, रात्री जत्रा झाली, मस्तपैकी एन्जॉय केला.
उठ.
अं, जत्रा बघितली, तमाशा होता पण मी नाही बघितला कारण वेळच नव्हता, मला झोप लागली होती, मग मी घरी येऊन झोपलो.
आ, तो मम्मी मम्मी त्याच्यात त्याच्यात ते मामाला सांग जा.
दाजी ती कोंबडी लय बघते बरं का माझ्याकडे, आता सांगा तिला.
अहो बघ ते बघ, त्याला म्हणायचं, बघ काय म्हणायचं तुझ्या तुला तुझ्याकडे तिकडे जायचंय ना पण तिकडे जायचंय ना, नाही तर मग केलं असतं.
हा? नाही नाही चरती राहू द्या, दोन चारच राहिल्या तर.
जायचंय तिकडे ना.
नाही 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 जायचं जायचंय.
हा मग
हा, हा. अहो एक कोंबडा आहे कटपळा बरं का, आम्ही शूटिंगला जातो तिथं.
जायचंय.
तुला सांगतो, जिथं कुठं कोंबडा शूटिंग काढायसाठी त्या माणसाने बोललंय त्याला लोडणी बांधल्यात, लोडणी अशी गळ्यात
का
कोंबड्यांना.
ती पळ मारतात लय चावत्यात.
मारतात म्हणून माणसांना.
हो माणसांना मारतात कोंबड, कस का?
हा
बघ, करायचं ना तुला शूटिंग?
कुठे कुठे?
ठीक आहे, इथंच आहे.
चला जाऊ मग, चला जाऊ मग कोंबड्याचा काढू शूटिंग.
हा हा.
चला मग कोंबड्याचं शूटिंग काढू, बघू कसलं कोंबड्या तर की माणसांना मारतात.
बाग चालू करायचा, धुणं भांडी करायची आणि सगळं पाणी द्यायचं खाली सोडून इथलं. पाणी आता मोकळं होणार होय.
हा
सकाळ दुसरं भरायचं ताजं.
ओके, तर चला मी कोंबडा मारतात म्हणे माणसाला, असं कुत्र्याला असं लोणं बांधतात गळ्यामध्ये, तसं लोणं बांधलं या कोंबड्यांच्या गळ्यामध्ये. कारण काय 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 होय.
चार पाच कोंबड इथं, चार पाच कोंबड इथं. हा ती म्हणलं या नक्की या तुम्ही.
ओके, तर चला आपण आता कोंबडं बघू कसले तर ती एकदम पैलवान कोंबडा. आणि मला जिम लावायची बघा, माझी बॉडी सगळी उतरली हा, असं गोळे गोळे यायला लागलेत आता बॉडीला. गेल्यावर जिम लावून टाइमच नसतोय कामाने. तर चला ठीक आहे, असो, thank you, bye bye, good good, very good.